आज चौदा गाव पूर्णपणे भाजप आहे, यामध्ये कोणाची आम्ही शिरकाव करून देणार नाही किंवा कोणाची डाळ पण शिजवून देणार नाही.
पण विरोधकांच्या बाबतीत आम्ही कधीच त्या ठिकाणी घाबरलो नाही, कधी भिलो नाही आणि निश्चितपणे ह्या चौदा गावांचा विकास करण्यासाठी आम्ही या ठिकाणी राजकारण करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
मी आता ह्या निवडणुकीच्या निमित्ताने एवढंच सांगेन की आम्ही चारीच्या चारी सीट इथल्या निवडून आणू, एवढं मी
भारतीय जनता पार्टीचा मी जरी इच्छुक उमेदवार असलो तरी सुद्धा तिकीट माझ्या घरातच आलेलं आहे, तो का कोणाला असं वेगळा गेलेला नाही.
Yes.
म्हणजे नाराज होण्याचा प्रश्न आहे, शक्ती लावून आम्ही ह्या चारही उमेदवारांना जिंकून आणण्याचा प्रयत्न करणार.
जनता पार्टीची इथे ताकद नव्हती, आता ती दोन गुणांनी चार गुणांनी आमची ताकद वाढलेली आली आहे. का आमचा स्वतःचा उमेदवार निवडून देण्यासाठी आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली महापौर हे भारतीय जनता पार्टीचाच बसणार आहे आणि चारीचे चारी उमेदवार जे आमचे आहेत हे चारीचे.
नरेंद्रजी, राज्यामध्ये देवेंद्रजी आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी, तिघांचा संगम या ठिकाणी झाला आहे. आणि ज्या मंदिरामध्ये आपण बसलेले आहोत ते गणेशाचं मंदिर आहे. म्हणजे ह्या ठिकाणी गणेश आणि नवी मुंबईत सुद्धा गणेश नाईक साहेब.
उतरलो आहोत ते आमच्या मतदार राजाला मतदान मागण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद मागण्यासाठी, त्यांचं प्रेम, त्यांचं कमळ लवकरात लवकर फुलेल आणि आपल्या सर्वांना दिसेल.
गणेश नाईक.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. दुर्दम्य आशावाद आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावरती चौदा गावं हे नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट करण्यासाठी चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीने पूर्ण पुढाकार घेऊन आज ती चौदा गावाची निवडणूक लागलेली आहे. आणि नवी मुंबई महापालिकेत समावेश झाल्यानंतर आज प्रचार सभेला, प्रचार फेरीला आज सुरुवात केलेली आहे. श्री महागणपतीच्या दर्शन दर्शन करून श्रीफळ वाढून इथं सुरुवात केली जात आहे. या ठिकाणी प्रतीक्षा जयेश लक्ष्मण पाटील या उमेदवार आहेत आणि त्या संघ संघ सोबतच शशिकांत भोईर साहेब असतील किंवा सुभाषजी भोईर साहेब असतील किंवा रमेश पाटील असतील, हे सर्व काही लक्ष्मणदादा पाटील साहेब असतील, हे सर्व या ठिकाणी पदाधिकारी जमा झाले आहेत आणि सुभाषजी भोईर साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पुढाकार प्रचार सभेचा पुढाकार झालेला आहे. म्हणून आपल्या समवेत प्रतीक्षा जयेश लक्ष्मणराव पाटील आपल्या समवेत उमेदवार आहेत. मॅम, कसं बघताय आज प्रचार सभेला श्रीफळवाडाला श्री महागणपतीचं दर्शन घेतलात आणि यशवंती व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा असा आशीर्वाद सुद्धा वरिष्ठांनी तुम्हाला दिलेला आहे. कसं बघताय आज निवडणुकीला सुरुवात केलेली आहे, श्रीफळ वाढवलात, कशी रणनीती असणार आहे?
खूप छान असणार आहे. अ, माझे बाबा <laughs> माझे सासरे बाबा श्री लक्ष्मण पाटील अ, यांनी चौदा गावासाठी अ, जे स्वप्न पाहिले आहे ते मी त्या अ, प्रयत्न करेन म्हणजे पूर्ण करण्याचा.
दुसरे उमेदवार शीतलताई राहुल इंगळे आपल्या समवेत आहेत. ताई, कसं बघताय, चौदा गावात आलात, चौदा गावाची रणनीती आणि तुमचे पण गाव काही पाहुणे गाव असतील, अडोली भुतिले असतील किंवा तुर्बेनाका असेल, सुंबल एरिया असेल, तिथं तुम्ही मतदाराला मतदान मागणार आहात. कारण केंद्रात सत्ता भाजपाची आहे, राज्यात सत्ता भाजपाची आहे आणि नवी मुंबई महानगरपालिकेत सुद्धा भाजपा सत्ता येऊ शकेल असा पुढाकार घेणार आहात का?
हो, नक्कीच. अ, केंद्रात सुद्धा भाजपाची सत्ता आहे, राज्यात सुद्धा भाजपाची सत्ता आहे आणि आमच्या नवी मुंबईत सुद्धा लोकनेते श्री गणेशजी नाईक साहेबांची सत्ता आहे आणि आम्ही चारही उमेदवार त्यांचे शिलेदार आज मैदानात उतरलो आहोत. ते आमच्या मतदार राजाला मतदान मागण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद मागण्यासाठी, त्यांचं प्रेम, त्यांची आपुलकी. तर आज आम्ही येथे प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि आपल्या सर्वांच्या समवेत आम्ही इथे म्हणजे प्रचार रॅली करणार आहोत. तर आपल्या सर्वांचा आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. नक्कीच कमळ लवकरात लवकर फुलेल आणि आपल्या सर्वांना दिसेल.
गणेश नाईक, भारतीय जनता पार्टीचा.
आपण गगनभेदी गर्जना ऐकली असतील, गणेश नाईक साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है असं महिला गगनभेदी गर्जना करतात. आपल्या समोर सन्माननीय उमेदवार आहेत. आपल्या समोर शशिकांतजी भोईर साहेब आहेत. ह्यांच्या सौभाग्यवती पाठीमागे महापौर होत्या आणि त्यांचा राजकीय मापदंड खूप मोठा आहे, राजकारणाचा गाढा अनुभव आहे. सन्मान्य महोदय, कसं बघताय, विरोधक आता म्हणजे खतरनाक झालेले आहेत, कारण सत्ताधारी तुम्ही दोघं पण आहात, परंतु नवी मुंबई महापालिकेत तुमची महायुती झाली नाही, परंतु आता परस्पर विरोधक विरोधक झालात, कसं रणनीती असणार आहे विजय व्हायची?
आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे स्वप्न पाहिले की गावांचा विकास झाला पाहिजे, गावासुद्धा शहरांच्या पेक्षा अधिक सुसज्ज झाली पाहिजे आणि तेच स्वप्न आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असू द्या, राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते, आणि त्याचबरोबर नवी मुंबईचे सर्वासर्वा गणेशजी नाईक साहेब यांनी नवी मुंबई ज्या प्रकारे विकसित केली त्याचप्रमाणे कल्याण ग्रामीणचे आमदार माननीय सुभाषजी भोईर साहेब यांनाही वाटते की ही चौदा गावे सुद्धा त्या ठिकाणी विकसित झाली पाहिजे, त्या ठिकाणी सुसज्ज झाली पाहिजे आणि म्हणूनच नवी मुंबई महानगरपालिकेत ही गावं समाविष्ट व्हावी म्हणून आदरणीय सुभाषजी भोईर साहेब किंवा त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी प्रयत्न केले आणि त्याच अनुषंगाने ही चौदा गावे आज नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट झाली आणि आज ती निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण सगळेजण दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीला पंचवीस वर्षांनंतर ही चौदा गावे आता पुन्हा एकदा नव्या मुंबईत निवडणुकीच्या रूपाने समाविष्ट होत आहेत, याच्याबद्दल अत्यंत आनंद आहे. आणि निश्चितपणे विरोधकांच्या बाबतीत आम्ही कधीच त्या ठिकाणी घाबरलो नाही, कधी भिलो नाही आणि निश्चितपणे ह्या चौदा गावांचा विकास करण्यासाठी आम्ही या ठिकाणी राजकारण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. बाकी आम्ही विरोधकांच्या वरती कुठल्या प्रकारचं बोलू नका असं आमच्या आदरणीय साहेबांचं आणि सुभाषजी भोईर साहेबांचं सुद्धा म्हणणं आहे की विकास करून दाखवा आणि त्याच अनुषंगाने आम्ही विकास करून दाखवू आणि त्यांनी जो आमच्यावरती सार्थ विश्वास दाखवलेला आहे तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
आणि आता सांगितलं की चौदा गावाचा विकास हे चौदा गावांना मुंबई महापालिकेत समावेश झाल्यानंतर होणार आणि सन्माननीय प्रमुख नेतृत्व आणि विकासाचे युगपुरुष गणेश नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा विकास चौदा गावाचा सुद्धा नवी मुंबई महापालिकेत होणार आहे, असे सन्माननीय भोईर साहेबांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता बोलताना म्हटलेलं आहे. सन्माननीय महोदय, कसं बघताय, माजी जिल्हा सदस्य आहात, आताच भाजपामध्ये प्रवेश केलात आणि पुढे आता नवी मुंबई महापालिकेत समावेश झालेला चौदा गावं ओस पडली म्हणतात नाही, तुम्ही पण विकास केलात, परंतु आता चौदा गावाला स्वप्न वेगळे पडतायत, विकासाचे स्वप्न, आणि कसे बघताय विकास स्वप्न?
पहिली गोष्ट की मला पक्षप्रवेश करून आज पंधरा वीस दिवस झालेले आहेत. माननीय सुभाषजी भोईर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा मी निर्णय घेतलेला आहे आणि हा माझा तुम मी जिल्हा परिषद सदस्य असताना किंवा त्याच्या अगोदर गेले अनेक वर्ष तीस बत्तीस वर्ष आम्ही समाजकारणात आहे आणि मुद्दा तोच आहे की गावांचा विकास झाला पाहिजे. वैयक्तिक विकासापेक्षा मी गावाच्या विकासाला, परिसराच्या विकासाला प्राधान्य देतो. आणि मी आता ह्या निवडणुकीच्या निमित्ताने एवढंच सांगेन की आम्ही चारीचे चारी सीट इथल्या निवडून आणू, एवढं मी सांगेन.
सीट निवडून आणण्याचा दृढ विश्वास आणि निश्चय या ठिकाणी माजी सदस्य रमेशजी पाटील यांनी केलेला आहे. आपल्या समवेत सुनीलजी मस्कर आहेत, मंडळ अध्यक्ष, चौदा गाव मंडळ अध्यक्षाचे. सन्मान्य महोदय, कसं बघताय, इच्छुक होतात पण निराशा आली असं वाटतं, प्लस परंतु भाजपा आहे, भाजपा आमची तुमची सर्वांची भाजपा आहे आणि भाजपा ही संत वाहते कृष्णामाई ह्या नीतिनियमानुसार काम करते आणि योग्य वेळी योग्य ठिकाणी भाजपा भाजपाचा महापौर होणार का?
आज आपण इथे आमच्या चौदा गावची ओळख असलेले जागृत देवस्थान आमचे बालेश्वर मंदिरात आम्ही हे प्रचाराची आता अ, श्रीफळ वाढवलेला आहे. अ, भारतीय जनता पार्टीचा मी जरी इच्छुक उमेदवार असलो तरी सुद्धा तिकीट माझ्या घरातच आलेलं आहे, तो का कोणाला असं वेगळा गेलेला नाही, म्हणजे नाराज होण्याचा प्रश्नच नाही.
येस येस
आता तुमच्यासारखे प्रश्न विचारतात म्हणून आम्ही कुठेतरी लोकांना वाटतं की आम्ही नाराज आहे. नाराज आम्ही नसणार आहे. आम्ही पाहि- पाहिजे ते आमची शक्ती लावून आम्ही या चारही उमेदवारांना जिंकून आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
भक्ती आणि भाजपावर असलेली भक्ती या सन्माननीय सुनील मस्कर साहेबांनी व्यक्त केलेली आहे. आपल्या समवेत पायाला भिंगरी लावून चौदा गावं सर्वपक्षीय विकास समितीच्या माध्यमातून तो डम्पिंग असो किंवा नवी मुंबई महा महानगरपालिकेत चौदा गाव समाविष्ट होण्याचा असो, त्यांनी खूप प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि अखेर त्या प्रयत्नाला यश आल्याचं दिसून येतंय. ते सन्माननीय चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीचे सन्माननीय अध्यक्ष लक्ष्मणराव पाटील आपल्या समोर आहे. पाटील सर, सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कसं बघताय, आज स्वप्न पाहिलेली आज पूर्ण झालेली, पण आता भाजपाचं कमळ नवी मुंबई आपल्या समोर फुलेल का?
संपूर्ण चौदा गावांचा गेल्या अनेक वर्षापासून जो स्वप्न होता की नवी मुंबई महापालिकेमध्ये ही गावे समाविष्ट व्हावी आणि त्याकरिता इथे असलेले सर्व चौदा गावच्या रहिवाशांनी, बंधू भगिनींनी अत्यंत सहकार्य करून हा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही शासन दरबारी प्रयत्न केला आणि त्याला यश आला आणि यश आल्यानंतर सर्व नागरिकांना अत्यंत आनंद झाला का हा विकासापासून वंचित असलेली ही चौदा गावं ज्याचा पाठपुरावा आम्ही सर्वजण करत होतो ती गावं गेल्यानंतर नवी मुंबईचा हा दुसरा भाग जो आहे तो हा छोटासा भाग जरी असला तरी नवी मुंबईसाठी इथे विकासाच्या दृष्टिकोनातून बऱ्याच काही करण्यासाठी वाव आहे. आणि ह्या विकास करण्यासाठी आम्ही सर्व सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीच्या अनेक वर्षापासून आम्ही जे काम करतो आहे ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब हे प्रदेश अध्यक्ष आहेत, तत्कालीन स्थानिक आमदार सुभाषजी भोईर साहेब असतील, माध्यमातून आम्ही ही गावं तिकडे घेण्यास प्रवृत्त केलं आणि ती गावं समाविष्ट झाली. नाईक साहेबांनी अनेक वेळा सांगितलं की तुमची गावं एकदा आली का तुम्हाला डेव्हलप करण्यासाठी मी संपूर्ण जोपर्यंत जी जी काय पाहिजे ते आम्ही तुम्हाला देऊ आणि तसं झालं तसं झालेलं आहे.
सर, आता चौदा गाव चौदा गावं महापालिकेत समावेश झाली, आता काय रणनीती आहे कमळ फुलण्याची?
आम्ही रणनीती जी आखलेली आहे, आमचे जे सर्व तळागाळातले जे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये, पूर्वी भारतीय जनता पार्टीची इथे ताकद नव्हती, आता ती दोन गुणांनी चार गुणांनी आमची ताकद वाढलेली आहे. आदरणीय इथले स्थानिक आमदार सुभाषजी भोईर साहेब असतील, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील असतील, आमचे मंडल अध्यक्ष अनिल म्हस्कर आणि सर्वच्या सर्व जे कार्यकर्ते आहेत जे अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे काम करतात आणि त्यांनी जोडलेले अनेक लोकांना जोडलेले असे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला कुणाची कुणाला घाबरण्याचं काही कारण नाही आहे.
येस,
आम्ही अनेक वर्षापासून युती म्हणून इथे खासदार आमदार यांनाच निवडून दिलेलं आहे, परंतु आता ही वेळ आली आहे का आमचा स्वतःचा उमेदवार निवडून देण्यासाठी आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली महापौर हे भारतीय जनता पार्टीचाच बसणार आहे आणि चारीचे चारी उमेदवार जे आमचे आहेत हे चारीचे चारी इथून जिंकून.
उमेदवार महानगरपालिकेवर जाणार आहेत आणि मोठ्या मताधिकाने निवडून येणार आहेत. आपल्या समवेत सन्माननीय माजी आमदार सुभाषजी गणू भोईर साहेब आहेत. भोईर सर, आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय, प्रवेश केलात, पुढाकार घेताय आणि आता कमळ फुलण्याचं रणनीती कशी आखणार आहेत?
देशामध्ये नरेंद्रजी, राज्यामध्ये देवेंद्रजी आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी, तिघांचा संगम या ठिकाणी झाला आहे. आणि ज्या मंदिरामध्ये आपण बसलेले आहोत ते गणेशाचं मंदिर आहे. म्हणजे ह्या ठिकाणी गणेश आणि नवी मुंबईत सुद्धा गणेश नाईक साहेब असं ह्या संगम इथे झालेला आहे.
क्या बात, क्या बात आहे, टाळ्या टाळ्या.
आणि या चौदा गावांचा विकास हा आम्ही गेले अनेक वर्षापासून पाहतोय, करतोय. पण आता कसं मास्टर प्लॅन नाईक साहेबांचा जो आहे तो मास्टर स्ट्रोक या चौदा गावांवर पडणार आहे. नाईक साहेबांनी एकदा ठरवलं ना तर दगडाला जरी शेंदूर लावतो तो देव बनतो. अशा प्रकारचं नाईक साहेबांचं एक वर्चस्व आहे. नाईक हो नक्कीच, कारण मी नाईक साहेबांना आज ओळखत नाही.
पाचला झरा फोडणार.
मी वयाच्या सोळाव्या वर्षी नाईक साहेबांबरोबर जुडलोय. त्यांचा पहिला आमदारकीचा फॉर्म भरायचा तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर होतो. कालांतराने आपण इकडे तिकडे असतो, म्हणून कालांतराने बदल सुद्धा करायचा असतो. तो बदल आज या ठिकाणी आम्ही करतोय. आणि मला दहा दिवस दहा बारा दिवस झाले की आम्ही भारतीय जनता पक्षाचा मध्ये प्रवेश करून, मी पूर्वी भारतीय जनता पक्षाच्या कमळावर निवडून आलेला पहिला नगरसेवक ठाणे महापालिकेचा, त्यात पाच मधला मी एक. मग कमळ खेळवायला या तळामध्ये खूप कमळ यायचे, माझ्या पाठीमागे येतो. आता हे सर्व कमळ या ठिकाणी आहे. ते चार कमळ कसे पाठवायचे त्याची रणनीती नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली संजीवजी नाईक असतील, आमची सर्व टीम असेल, रमेश पाटील हे जिल्हा परिषदचे सदस्य, त्याला आम्ही मिनी आमदार महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र किंवा उत्तर महाराष्ट्र यामध्ये जिल्हा परिषद सदस्याला मिनी आमदार म्हणतात. तसा आमचा एक मिनी आमदार इथे आहे. आमची चित्राताई आली धावून, ती वाघीण आहे इथे. त्यामुळे या भागामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून लक्ष्मण पाटील यांनी त्यांची समिती पूर्वी होती, आता समितीबरोबर आम्ही बाजूला ठेवलेली, आम्ही पक्ष म्हणून या ठिकाणी काम करणार आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी चुकीचं काम करेल त्याला मापदंड द्यावा लागतो आणि ते माफ त्याला माफी नसते. म्हणून अशा पद्धतीचं एक कटिबद्ध आणि नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली या नवी मुंबईमध्ये चौदा गाव आम्ही त्या ठिकाणी घेतल्यानंतर या भागातील सर्व कार्यकर्त्यांना यांना जागृत करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. घराघरामध्ये जाऊन हा कमळ कशा प्रकारे लोकांच्या मनामध्ये जाऊन बिंबवणार आहे, हा कमळ काय करू शकतो याची प्रचिती पूर्ण देशाला, महाराष्ट्राला आलेली आहे. जिकडे पाहू तिकडे कमळ आपण या ठिकाणी, मी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे, प्रत्येकाच्या छातीवर कमळ हा दिसलाच पाहिजे, घरातील प्रत्येक सदस्याच्या छातीवर कमळ दिसला पाहिजे. अशा प्रकारचं स्वप्न किंवा शपथ आपण या ठिकाणी घेऊया. जेव्हा जेव्हा कोणाच्या घरी जाऊ आपला कमळ पहिला आपल्या छातीवर असला पाहिजे, तरच आपण त्याला सांगू शकतो का माझ्या कमळाला जाऊन तुम्ही मदत करा. ही एक आपण वचनपूर्ती आपण जी आहे ती आपण पाळली पाहिजे. मी मागच्या सभेमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, हा चौदा गाव पूर्णपणे भाजप आहे, यामध्ये कोणाची आम्ही शिरकाव करून देणार नाही किंवा कोणाची डाळ पण शिजवून देणार नाही. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे चारही उमेदवार आहेत, म्हणजे आमच्या माझा मित्र शशिकांत भोईर, आमची ही प्रतीक्षा जयेश पाटील, आमची ही शीतलताई इंगळे आणि गणेश मेढकर, हे चारही उमेदवार खूप मताने निवडून जातील अशा प्रकारची तयारी सर्व भारतीय जनता पक्षाच्या आणि आमच्या सर्व सहकारी, आमचा आर पी I आमचा सहकारी आहे, त्यांना सुद्धा बरोबर घेतलाय. म्हणून या भागामध्ये आणि त्या भागामधले सर्वांना एकत्र करून फक्त ही चौदा गावांची निवडणूक नाही, इकडे तुर्भे स्टोर आहे, पावणा गाव आहे, अशी त्या भागातली सुद्धा गावाची तिकडं अठरा हजार मतं आहेत, आमच्याकडे पंधरा हजार आहेत. पण शशिकांत, आम्ही एक तुम्हाला सांगू शकतो, आमची पंधरा हजार मतातनं पंच्याऐंशी टक्के मतदान तुम्हाला आम्ही देऊ. तुमच्याकडे पंचावन्न ते साठ टक्के मतदान होईल. आम्हालाही माहिती शहरातलं मतदान हे पंचावन्न ते साठ टक्के असतं, पण आमचं गावातलं मतदान हे पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी टक्के आहे. त्यातलं जे मतदान होईल त्यातलं ऐंशी टक्के मतदान आम्हाला मिळेल अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे. कारण विश्वास काय, आम्ही ह्या ठिकाणी मी आमदार असताना असेल, झेडपीचा सदस्य असताना असेल, आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुसती कामं केली नाही तर लोकांच्या सुखादुखामध्ये सुद्धा सहभागी होत होतो. लोकांना काय हवं असतंय, आपला विकास तर झालाच पाहिजे, पण आमच्याशी समरस असला पाहिजे.
विकास.
आमच्यावर प्रेम करणारा हा एकदा नगरसेवक झाला का तो फक्त त्याच्या पुरता नावारूपाला दिसला नाही, लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी आणि आमच्या गा-, विभागाचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनानं प्रयत्न केला पाहिजे आणि तो आम्ही करणार आहोत. आता एक नगरसेवक इथला राहणार नाही, ते चार नगरसेवक तुम्हाला दिसणार आहेत. तुम्ही हे समजू नका इथला एकच सदस्य आहे, पण या चारांचंही लक्ष आपण या भागावर असणार आहे याची सर्वांना पोचपावती आपल्याला द्यायची, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर तुमचा एकच नगर नाही, आमचे चार नगरसेवक, चारही नगरसेवक चौदा गावांवर पूर्ण लक्ष देणार आहेत आणि तुर्भे स्टोर आणि पाहुण्यावर पण तेवढंच लक्ष, कारण शेवटी नवी मुंबई एक विकासाचं एक पॅटर्न आहे संपूर्ण देशामध्ये. अशा प्रकारचं प्लॅनिंग ठाण्यामध्ये झालं नाही. मी ठाण्याला सुद्धा सव्वीस वर्ष नगरसेवक होतो, आम्ही पंचवीस ते तीस वर्षाचं प्लॅनिंग करतो, पण इथे खूप मोठं आधीचं प्लॅनिंग नाईक साहेबांच्या मास्टर प्लॅन मध्ये असतं आणि नाईक साहेब सांगतील तशाच पद्धतीनं त्या भागामधला विकास होतो, तसाच विकास या चौदा गावांमध्ये होईल अशी लोकांना शाश्वती आपल्याला द्यायची आणि ती शाश्वती आम्ही सर्वांना या भागामध्ये देतोय. म्हणून या भागामध्ये जो कमळ आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला फुललेला दिसेल, बाहेर आलेला दिसेल, अशा प्रकारचं काम माझ्या सर्व या भागाने. आता दुसरी एक महत्वाची बाब आहे, आपल्याला महिला माझ्या ताई दिसल्या, लाडकी बहीण आमची आहे ती आणि आमचे लाडके भाऊ पण आहेत. लाडक्या भाऊ बहिणींना जा-, सर्वात जास्त देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे आपल्याला काय बहिणींची दिवाळीच दिवाळी आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त मदत देण्याचं काम महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केलेलं आहे. म्हणून आपल्याला ह्या ठिकाणी आम्ही एवढंच अवगत करू शकतो त्या या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक लाट भारतीय जनता पक्षाची आहे, ती भारतीय जनता पक्षाची लाट कमळाच्या स्वरूपामध्ये आपल्या ह्या ठिकाणी उगवलेली दिसेल अशा प्रकारचा आपल्याला या ठिकाणी अस्वस्थ करतो आणि आपल्याला शाश्वती देतो. हे सर्व कामं करणारी मंडळी आहे आणि त्यातला अनुभव मी आहे. मी सव्वीस वर्षाचा मला अनुभव आहे महापालिकेतला आणि हा पण हा नगरसेवक होता, यांची मिसेस जरी महापौर होती ते हे स्वतः नगरसेवक होते.
Yes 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 sir yes sir.
त्यामुळे यांचा अनुभवाचा फायदा, नवी मुंबईच्या अधिकाऱ्यांशी असलेले संबंध यांचे आमचे मिळून आम्ही या भागाचा विकास गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्कीच पूर्ण करू असा या चौदा गावातील सर्व नागरिकांना या ठिकाणी.
विकासाचा महामेरू तोच जगासी उद्धारू असे सन्माननीय माजी आमदार सुभाषजी भोईर साहेबांनी केंद्रामध्ये नरेंद्रजी आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी आहेत आणि आता नवी मुंबई महानगरपालिकेत गणेशजी आहेत आणि आताच गणेश बाप- गणेश बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि तेच गणेश बाप्पा आपल्याला आशीर्वाद देणार आहे. कारण विरोधकाची या चौदा गावात डाळ शिजू देणार नाही, कारण ह्या ठिकाणी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान कमळाला असेल आणि कमळ हे मुंबई महापालिकेवरती कमळच फुलेल असा दृढ विश्वास सुभाषजी भोईर साहेबांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना व्यक्त केलेला आहे. तसे बांधवांनो, आपल्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.